विसरवाडीत पथसंचलन. संपूर्ण देशात सुरू असलेल्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमी लक्षात घेता जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेसाठी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, पोलीस उपअधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय पोलीस अधीक्षक संजय महाजन यांच्या उपस्थितीत विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, बी एस एफचे वरिष्ठ अधिकारी, सी I S एफचे अधिकारी, एकशे दहा बटालियन जवानासह विसरवाडी पोलीस ठाण्याचे पंधरा कर्मचारी यांनी शहरातील धार्मिक स्थळे, संवेदनशील स्थळे, मर्मस्थळे, संमिश्र वस्ती, लोकसंख्या प्रमाण इत्यादी स्थळांची पाहणी करून पथसंचलन विसरवाडी पोलीस ठाण्यापासून सुरुवात करत पथसंचलन स्टेट बँक, ग्रामपंचायत चौक मार्ग, मेन बाजार गल्ली, झेंडा चौक, विसरवाडी बसस्टँड मार्ग, हनुमान मंदिर, होळी चौक, जामा मस्जिद फिरून विसरवाडी पोलीस ठाणे येथे सांगता करण्यात आली. पथसंचलन यशस्वी करण्यासाठी head constable Vijay Chaudhari, police constable Linesh Padvi, Nikhil Thackeray, Anil Rathod, Pintu Pawara यांनी परिश्रम घेतले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. प्रतिनिधी जयेश वाणी, विसरवाडी.